2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे बीट. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो 1000 रुपयापासून ते 6000 रुपयापर्यंत क्विंटल. 1000 रुपयापासून ते 6000 रुपयापर्यंत क्विंटल. व्हेरायटी दादा 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा अशोका घेवडा का? 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता अशोका घेवडा. 2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घेऊ 2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे घेवडा. गेला तुमचा आहे ना?
तिकडे चालू आहे ना, तिकडे पाय ना.
थांबा, झालेला लिलाव आहे. 3900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकतो मित्रांनो. 3900 रुपये क्विंटल. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. नवतीस मिरची 3000 रुपये क्विंटल. बारीक साईज माल. 5300 रुपये क्विंटल. तलवार आहे का भाऊ? तलवार आहे का?
बाहेर सुकू राहिली
तलवार मिरची 5300 रुपये क्विंटल. एवढीच आणली. नंदिनी व्हेरायटी 5600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नंदिनी व्हेरायटी 5600 रुपये क्विंटल. आजचे वालपापडीचे अशा प्रकारच्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 2800 रुपयापासून ते 3000 रुपयापर्यंत क्विंटल. बघू एकदा, बारीक माल आहे का? 3000 रुपये क्विंटल.
हा याच्यात आहे बा.
जास्तीत जास्त त्याचा भाव कुठपर्यंत झाला वालचा?
काय एवढंच येत होतं मग.
एवढंच आहे. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा 3000 नाही का? 3000 रुपये क्विंटल कुरमुरा वाल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा प्रकारचा माल 3300 रुपये क्विंटल, 3300 रुपये क्विंटल कुरमुरा वाल 3300. टोकिटो व्हेरायटी कोबी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 580 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोकिटो व्हेरायटी कोबी 580 रुपये क्विंटल. दादा, ही सेंट व्हेरायटी किती गोण्या आणल्या होत्या आज?
आज 16 आणलं.
कुठून कुठपर्यंत भाव झाले आज?
बाजार काय 5 ते 13 14 पर्यंत.
14पर्यंत आहे. ही 900 रुपये गेली सेंट व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी 900 रुपये क्विंटल मित्रांनो कोबी.
शिवला गाव.
शिवला.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? मुसळगाव. धन्यवाद. माऊली नमस्कार. किती कोबी आणली होती आज?
1.
6 गोण्या. कोणती व्हेरायटी कोबीची?
सेंट.
काय भाव गेला दादा आज?
12 रुपये.
1200 रुपये क्विंटल. ओके, धन्यवाद. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंट व्हेरायटी कोबी. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो. माऊली कोणती व्हेरायटी? वीर विरो वीर टू. काय भाव गेली? 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. विरो टू व्हेरायटी. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? गाव आपलं?
देवठाण.
तालुका,
अकोले.
जिल्हा? अहमदनगरहून आले, अहिल्यानगर. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 100 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 100 रुपये शेकडा, 100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे मेथी. प्रकारची जास्त वाढलेली मेथी पाहू शकता मित्रांनो, 400 रुपये शेकडा. जास्त वाढलेली मेथी 400 रुपये शेकडा. 1350 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1350 रुपये शेकडा, 1350 रुपये शेकडा मेथी. 1600 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1600 रुपये शेकडा मेथी, 1600 रुपये शेकडा मेथी. जास्तीत जास्त बाजारभाव 3300 रुपयापर्यंत शेकडा. हे काय 300 रुपये शेकडा अशा प्रकारची थोडी ओली शेपू पाहू शकता मित्रांनो.
700 रुपयापासून स्टार्टिंग केली.
300 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. हे काय
त्यांच्या हाताला एक लागलं झालं का?
1250 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1250 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू झालेली आहे. 1250 रुपये शेकडा शेपू. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1300 रुपये शेकडा शेपू. 1905 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता मित्रांनो.
काय भाव गेले
1905, 1905.
तुमची की?
नाही नाही, माझे नाही. 1905 रुपये शेकडा कांदा पात अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1905 रुपये शेकडा.
500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. नामधारीची कोथिंबीर मित्रांनो, 500 रुपये शेकडा, 500 रुपये शेकडा.
हो, आमची हे घ्या ना.
हा माऊली,
हो माऊली, आमची
500 गेली का तुमची?
500 नाही ना.
हा,
मी 500 गेली, 700 गेली, कोरडा माल आहे एकदम.
आता काय आवकच वाढली ना दादा, त्याच्यामुळं
लय डाऊन आहे भाज्यांची परिस्थिती.
डाऊन आहे. 500 रुपये शेकडा. चला ठीक आहे. 1000 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1000 रुपये शेकडा कोथिंबीर, 1000 रुपये शेकडा. 1315 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1315 रुपये शेकडा, 1315. रामशेज 1315 रुपये शेकडा रामशेज कोथिंबीर. 1525 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर रामशेज व्हेरायटी 1525 रुपये शेकडा. हां, 1600, 1525. कोणती? किती जोड्या आणल्या होत्या आज? हीच ना? 300. 1600 रुपये शेकडा गेले नाही का? रामशेज ना? ओके, 1600 रुपये शेकडा. चला, चांगली गेली. 2260 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2260 रुपये शेकडा, 2260 रुपये शेकडा. 4000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी कोथिंबीर. 4000 रुपये शेकडा, 4000 रुपये शेकडा, 4000 रुपये शेकडा.